तुम्ही धरतात का मुसलमानाच्या बाया? होय द्वारकाबाई, हे मंजुळाबाई, कस्तुराबाई, वाछाबाई, अंतिकाबाई, एखादीचं तर नाव मी घेतलेलं असेलच नाही. कोण धरतं एकादशी चतुर्थ्या? आपल्या बायका. मुसलमानाच्या बाया धरत्यात का? नाही. मग केळं कोणी किते, सफरचंद कोणी किते? मुसलमान. मग एखादा एकादशीच्या दिवशी सफरचंद खाताना सतारभाई गावसाला का? व्यवहाराला काय करायची जात? हुशार अधिकारी लोक होते. देवा जळो ते समोर, जातीच्या चौकटीत पाडू नकोस मला. जीनच्या पॅन्टीवाल्याला सांगतोय, कोणाला उच्छदून बोलो जाऊ नका. टोल नाक्यावर टाळ्या वाजिणारी माणसं कोण्या पंथातली? तृतीय पंथातली. चला, तुम्ही किती अंतकरणाने मानता बिचाऱ्याला? ते ज्या कुळात जन्माले त्या कुळातली माणसं मानत असतील का? आई वडील मानत असतील का? पाहुणे रावणे मानत असतील? नाही, नाही, नाही. पण पंढरपुरातल्या मालकाने त्यांना मानले. त्यांच्या कुळातला एक व्यक्ती, कान्होपात्रा खोदू पिंजारी तो दादू भजनिया भेदू हरीचे पायी. खोदू आणि दादू याच्यापैकी एक किलिंबे होता, नपुसक होता, तृतीयपंथी होता. पण या पवित्र भारत देशातल्या प्रत्येक वारकऱ्याला सकाळच्या काकड्यात त्याचं नाव घ्यावंच लागतंय, घ्यावंच लागतंय. एक जण म्हणला मी घेणार नाही, पंढरपुरातला मालक म्हणला मग तू सुनता करू, तू या संप्रदायात राहायच्या लायकीचं नाही. आहे का हिंमत त्याचं नाव काढायची? का नाही? कारण कुण्याही जातीत, कुण्याही पंथात, कोण्याही स्वरूपात जन्माला आलेली माणसं देवाला आपलंस करणारी आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणले जळो ते समूळ. अजून एक पुरावा आहे का? कबीर मोमीन लतिपा मुसलमान सेना नावी जान विष्णुदास. मोमीन म्हणजे पानं ऐकणाऱ्याच्या कुळातला माणूस, मुसलमान. इतकं भजन केलं, इतकं भजन केलं डॉक्टर साहेब, भजन करता करता इतभर पोटाचा धंदा होता, तो धंदा होता शेला इनायचा. पण भजन करता करता शेला इनायचा, ते शेला इतका पवित्र झाला, ज्याला इकला त्याच्या घरी जाऊन भजन करीत होता. ठाई ठाई शेल्यावरती दिसे राम नाम ग. पुरावा शपक आहे बरं का, अभंगात इचकू नका, नंतर वकालत करण्यापेक्षा आताच करतो. माग माणसं माघारी कार्य करते, त्याच्यामुळे आपण आपलं शिद्रत ठेवलं नाही पाहिजे याला बोट घालायला. विठाला विठाला होते मालक म्हणले देवा चलो ते समूळ.
आणि पैसे जरी मला देवाचं नाव घेत नसतील, घेऊ देत नसतील, तर ती संपत्ती पण जळो म्हणले, ती संपत्ती पण नकोय. काय मागितलं शेवटच्या कडव्यात? तुका म्हणे देवा रे, तुका म्हणे देवा, जेणे घडे तुझी सेवा. एकच देऊन टाक मला, फक्त तुझ्या नामस्मरणाची भजनाची सेवा घडावी, याच्या व्यतिरिक्त काही देऊ नको. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ. झालं कीर्तन. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने, सात्विक सदाचारी अंतकरणाने हा नामोत्सव, हा नामयज्ञ.